नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहात ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आपले गोष्टींचं सीझन चालू आहे, गोष्टी आपण ऐकतो आहोत. तर आज आहे शनिवार, तर आज मी श्रावणातला शनिवार आहे तोही, म्हणून मी आज मारुतीरायाची गोष्ट सांगणार आहे तुम्हाला. मारुतीरायामुळं काय काय घडलं किंवा त्याच्यामुळं कसे एक गरीब ब्राह्मण कुटुंब कसं श्रीमंत झालं ते तुम्हाला या गोष्टीतनं कळेल. तर एक गाव होतं, त्या गावात एक ब्राह्मण राहत होता. त्याला एक मुलगा होता आणि एक सून होती. मुलगा आपला गावाबाहेर कामानिमित्त बाहेर गेला होता. सून घरात स्वयंपाक करायची आणि सासू सासरे आपले देवाला जायचे. येताना जोगवा किंवा आपण काय म्हणतो भिक्षा मागून ते आणायचे आणि त्या आणलेल्या भिक्षातून सून स्वयंपाक करायची आणि सगळे जेवायचे. तर असे दिवस चालले होते. श्रावणातला शनिवार आला तर एक मुलगा आला आणि तो म्हणाला की बाई बाई मला तेल लावून आंघोळ घाल. तर ही सून म्हणाली की आमच्या घरात तेल नाही आहे, तर मी तुला कसं आंघोळ घालू? तर तो मुलगा म्हणाला की तू जा आणि घागरीत तेल असेल ते घे आणि मला लाव. ती गेली, घागरीतनं तेल, घागरीत बघितलं तर थोडंसं तेल होतं, ते तिनं त्याच्या डोक्याला लावून तिला आंघोळ घातली, त्याला खायला प्यायला दिलं आणि त्याला पाठवून दिलं. असे 4 शनिवार असेच गेले. चौथ्या शनिवारी तो मुलगा आला, तो म्हणाला की मला मूठभर तांदूळ दे म्हणाला. मग हिनं काय केलं, मूठभर तांदूळ दिली. तर ह्यानं काय केलं, मूठभर तांदूळ सगळ्या घरावरती फेकले, घरामध्ये सगळीकडं टाकून दिले आणि हा अदृश्य झाला. अदृश्य झाल्यानंतर तिथं काय झालं, त्या घराचा वाडा झाला. दासी, नोकर चाकर हे सगळे तिथं निर्माण झाले. दूध दुभतं, गाई म्हशी हे सगळे त्या वाड्यासमोर आले. तोपर्यंत सासू सासरे तिचे देवाला म्हणजे तीर्थयात्रेला गेले होते, ते परत आले. परत आल्यानंतर त्यांना की नाही आपलं घर ओळखेना. घर ओळखेना म्हटल्यानंतर मग समोर की नाही आपली सून दिसली. ती आपल्यासाठी हातात तामण ताट घेऊन ती उभी होती. सासूबाई म्हणाल्या की हे तू कुणाच्या घरात आहेस?
आपलं तर हे घर नाही आहे. तर ती सूनबाई म्हणाली की सासूबाई, की तिनं सगळी कहाणी तिनं सांगितलं घडलेली, की एक मुलगा आला, तिनं त्यांना सांगितलं की असं असं झालं. मग चार शनिवार तो असंच आला आणि चौथ्या शनिवारी त्यानं तांदूळ घेतले आणि मूठभर सगळीकडे त्यांनी टाकून दिले आणि हा वाडा निर्माण झाला. अशी सगळी कहाणी तिनं आपल्या सासू सासऱ्यांजवळ कथन केली. तुम्ही चुकाल म्हणून मी आपल्या दारात उभी राहिले, त्यांची आरती केली आणि त्यांना घरी घेतलं, घरात घेतलं. जसं त्या ब्राह्मणाला मारुती प्रसन्न झाला तसं आपल्याला सुद्धा प्रसन्न व्हायला पाहिजे. म्हणून दर शनिवारी जसं तुम्ही मारुतीची उपासना करत राहा. मी तर करते मारुतीची उपासना, पण प्रत्येकाने मारुतीची उपासना करावी. फक्त मुलगी किंवा मुलगा मुलानंच करावं असं काही नाही आहे, मुलीनं केलं तरीही चालतं. मारुतीमुळं मारुती हा ब्रह्मचारी आहे, प्रत्येक संकटावर तो मात करतो, संकटाच्या वेळेस आपल्याला मदत करतो मारुती, आणि तो अमर आहे. त्यामुळे तो प्रत्येक आपली जर मनापासून जर इच्छा असेल तर आपल्याला मारुती भेटेल, भेटूसुद्धा शकतो. पण तेवढी आपली श्रद्धा पाहिजे, तेवढी आपली भक्ती पाहिजे. वेणाबाईंना म्हणजे मिरजमध्ये वेणाबाई मठ आहे, तर वेणाबाईंना सुद्धा मारुतीनी दर्शन दिलं होतं. तर आपल्याला जर मारुतीचं दर्शन घ्यायचं असेल तर त्याची आपण भक्ती करावी, तर त्याचं आपल्याला त्याच्या म्हणजे त्याची पूजा अर्चा करून आपण करावी, उपास करावे. उपास तर तुम्ही तुमच्या मनावर आहे, उपास केला तरी चालेल. शनिवार करतात बरेच जण, तर ह्या आणि श्रावणातला शनिवार म्हणजे खूप शुभ आणि खूप चांगला मानला जातो. तर ही आहे शनिवारची गोष्ट. तुम्हाला कशी वाटली ती मला सांगा. आणि जर ही तुम्हाला गोष्ट आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा. मला आवडली असेल तर कमेंट करा, लाईक करा आणि या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हनुमान.